सणे की लंका जलाय रे एक छोटो सो आनर रावण को पाणी पिलाय रे एक छोटो सो वानर ढुडुम डुम टू ढुडुम डुम ढुम नमस्कार मंडळी उत्कर्ष मराठी या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आज आपण ऐकणार आहोत लंकेची पार्वतीची कथा त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा चला तर मग आपल्या कहाणीला सुरुवात करूया मंदिरात ढोलकी टाळ ता, टाळ्यांच्या गजरात गाणं खूपच रंगलं होतं ते कानात इतकं बसलं होतं आणि त्यासोबतच सोने की लंका सोने की लंका हे शब्दही एकसारखे मनात येत होते आणि प्रश्नही तेवढेच पडत होते रामायणातले लंकादहन आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे हनुमानाने सोन्याची लंका जाळली लंका, लंका सोन्याची खरंच होती का होती तर सोन्याची का होती आणि कुणी बनविली होती सीतेला लंकेची पार्वती असे का म्हणतात लंकेत सोन्याच्या विटा हा वाक्प्रचार का रूढ झाला असेल जाऊ दे ना ही सगळी पुराणातली वांगी पण पुराणात या साऱ्याचा उल्लेख आहे म्हणजेच त्यामागे काही ना काही गोष्टी असली पाहिजे प्रत्येक संदर्भासाठी काही दंतकथा सांगितल्या जातात त्यापैकीच ही सोन्याच्या लंकेची आणि पार्वतीची कहाणी कैलासावर राहणाऱ्या अजरामर शिवपार्वतीची ही एक कहाणी आहे बसल्या बसल्या एके दिवशी देवी पार्वतीच्या मनात आले की देवी लक्ष्मीला भेटायला तिच्याकडे जायची शंकर भगवान नको म्हणत असतानाही शेवटी त्यांची आज्ञा घेऊन माता पार्वती निघाल्या खरं तर प्रभू इच्छेविरुद्ध काहीही घडणे कठीणच पण मन वेड असतं तेच संकल्प विकल्प घडून आणतं जेव्हा जिथे हवं तिथं आपल्याला घेऊन जातं त्याचप्रमाणे पार्वतीचं मनही भरकटलं होतं ती अतिशय आनंदाने देवी लक्ष्मीकडे जायला निघाली मनात विचार करत होती की मला अकस्मात आलेलं बघून लक्ष्मी माझं स्वागत करेल खूप आदरातिथ्य करेल स्वतःच्या आसनावर ऊन उठून मला धावत येऊन मिठी मारेल जबरदस्तीने माझा हात धरून मला आसनस्थ करेल धूपदीप नैवेद्याने मग मला सन्मानित करेल वगैरे वगैरे पण पार्वतीने जो विचार केला होता तसं प्रत्यक्षात झालंच नाही घरी आलेल्या उमा पार्वतीला लक्ष्मीने साधं पाणीही विचारलं नाही उलट अभिमानाने स्वतःचा तोरा मिरवत लक्ष्मीने पार्वतीला तिचं सारं राजवैभव राजभवन धन वैभव नोकर चाकर दाखवून खूप हिनवलं आणि म्हणाली ज्याला सारं जग त्रिपुरारी म्हणून ओळखलं जातो तो तुझा भिकारी नवरा कुठे आहे चित्ता भस्म त्रिशूल फावडी आणि फाटकं मृगजीन घेऊन त्यानं कुठं बसताना बसवलं बस हे पार्वतीनं हे ऐकता तिचा क्रोधाग्नी भडकला ओठ थरथरले जीभ फडफडली ती म्हणाली तू माझा सन्मान नाही केलास तरी चालेल पण माझ्या पतीचा विनाकारण अपमान मी सहन करणार नाही माझ्या पतीला भिकारी म्हणताना तुला लाज वाटत नाही खरं तर तुझ्या पतीला द्युत्याखेरीज कधी काही कामकाजच नाही तोच भिकारी राजा बनून शिवाकडे गेला असेल किंवा वामन बनून बलीकडे गेला असेल सतत सगळीकडे आपली झोळी पसरून भीक मागत फिरत असेल दधींची ऋषीकडे तर त्याने हाड भीक म्हणून मागितली होती विसरलीस का शंकर तर जगाचे तारणहार भोले भंडारी आहेत पार्वती अशा प्रकारे लक्ष्मीवर चिडली आणि उद्विग्न मनाने ती कैलास पर्वतावर परतली पार्वतीला पाहून अंतर्यामी भगवान म्हणाले हे देवी आज चेहरा एवढा उदास का त्यावर उमा पार्वतीने लक्ष्मीने केलेल्या उपासाचं वर्णन करून शिवशंकरांना सांगितले आणि म्हणाली आजपासून मी अजिबात अन्न पाणी घेणार नाही उपाशी राहून भले माझे प्राण मला गमावे लागले तरी बेहत्तर तुम्हाला जर माझे प्राण प्रिय असतील तर मी सांगते तसा महाल मला बनवून द्या महाल बनवल्यावर गृहप्रवेशासाठी लक्ष्मीला आमंत्रित करून मला माझ्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे माझ्या अपमानाचा असा बदला घेईन की सारी दुनिया बघत राहील यावर शंकराने पार्वतीला खूप समजावलं मान अपमान हे सारं आपण आपल्या मानण्यावर असतं जाऊ दे ते कडवट बोलणं विसरून जा राग विसरून तुझं मन शांत कर त्यातच खूप सुख आहे पण देवी पार्वती ऐकायला तयारच नव्हती हट्टाने ती रडू लागली मग भगवान शंकरांनी विश्वकर्माला संदेश पाठवून आमंत्रित केलं व सगळं सांगितलं देवी उमा पार्वती दुःखी कष्टी आहे तुम्ही तिचे दुःख दूर करा तिला जसा हवा तसा महाल बनवून द्या पार्वती खुश झाली व विश्वकर्म्याला समजावू लागली मला समुद्राच्या मध्यभागी एक नगर बसवायचे आहे ज्याला चार दरवाजे असतील असा किल्ला बनवायचा आहे जिथे थंड गरम पाण्याचे ताल तलाव असतील सुंदर बाग बगीचे स्वच्छ रस्ते असतील माझ्या रंगमहालाच्या छतालाही तुम्ही सोने लावा सगळे दरवाजे सोन्याने बनवून मध्ये मध्ये हिरे मोती जळवा चमचमणाऱ्या फरशांवरती रंगबेरंगी मेणाकारी करा सोन्याच्या भिंती छत अंगणही सोन्याचंच सोन्याचाच बनवा मंच पलंग इतकंच काय महालातली भांडी सुद्धा सोन्याचीच हवी आजपर्यंत असा महाल कोणीच बनवला नसेल बघितला नसेल लक्ष्मीने असा महाल बघितल्यावर तिने मान खाली घातली पाहिजे विश्वकर्माने सगळे समजावून घेऊन आपले अनुयायी ब्रह्मलोकातून बोलावून घेतली भवन निर्माण कलेचे सगळेच सामान सोबत घेऊन ते आले एक सर्वोत्कृष्ट वास्तुकलाकार म्हणून आदिकालापासूनच विश्वकर्मा प्रख्यात होता चित्रकला मूर्तिकला कला, कला या नाना विविध कला वापरून भवन वास्तू निर्माण करण्यात तो एकदम निपुण होता डोळे मिटून आपल्या मनात जी कल्पना करी ती साक्षात डोळ्यांसमोर पूर्णत्वास आणि तसाच एक चमत्कार विश्वकर्म्याने ह्यावेळीही दाखवला समुद्राच्या मधोमध मद एक अनोखा महाल दिव्य भवन उभारून दाखवले शंकर पार्वती जेव्हा तिथे आले तेव्हा तो स्वर्ण महाल पाहून पार्वती अतिहर्षित झाली म्हणाली माझं स्वप्न साकार झालं माझ्या कल्पने पडलीकडील सुंदर असा हा स्वर्ण महाल बनवला आहे पार्वती शंकराला म्हणाली हे त्रिपुरारी ह्याचा गृहप्रवेश करायला हवा या महालात मला एक यज्ञ करायचा आहे सर्व देवदेवतांसोबतच मला लक्ष्मीला पण इथे बोलवायचं आहे तिचे आनंदाश्रू पाहून भगवान विचारत पडले जो जितका खुश होतो तेवढे त्याचे अश्रू वाहतात त्यांना पार्वतीचं मन मोडवलं नाही ते तिच्या होला हो म्हणत गेले तेहतीस कोटी देवांना निमंत्रण दिलं गेलं विश्रवा पंडित पूजेसाठी बोलविण्यात आले लक्ष्मी विष्णू ब्रह्मा इंद्र सगळे सगळे देव आले समुद्राच्या मध्ये असलेला तो स्वर्ण महाल बघून सर्वजण खूप हर्षित हर्षभरीत झाले तेव्हा लक्ष्मीच्या हाताला धरून पार्वती तिला आपल्या सोन्याच्या विटांनी बनविलेला महाल दाखवू लागली आणि म्हणाली बघ हा चमत्कार त्याच त्रिपुरारीचा ज्याला तू भिक्षू म्हणालीस हा त्याच भिकाऱ्याचा महाल आहे जो बघायला आज सारी दुने आलेली आहे झरोखे खिडक्या दरवाजे इतकंच काय जमीनही सोन्याचीच आहे माझ्या महालाच्या कोपऱ्या इतकीही तुझ्या महालाची आता लायकी नाही शंकर म्हणाले पार्वती असा वृथा अपमान किंवा असा वृथा अभिमान करू नये इतक्यात मंडप सजवून तयार करण्यात आला शंकर पार्वतीने यज्ञ केला विश्रवा ऋषी विधी विधान मंत्र पठन करत होते होम आहुती पूजेच्या प्रत्येक क्रिया समजावून देत होते पूर्णाहुती पडल्यावर सर्व देवदेवतांनी फुलांचा वर्षाव केला नभांकन शिवपार्वतीच्या जय जयकाराने धुमधुमू लागले देवदेवता योगी ब्राह्मण साधू भिक्षू सगळ्यांची भोजने झाली नंतर सगळ्यांना मान सन्मानाने दक्षिणा दिल्यावर सर्वांनी प्रस्थान केले शेवटी शिवशंकरांनी विश्रावा ऋषींना आपल्या जवळ बोलाविले व ते म्हणाले आपल्या येनाने आज आम्ही धन्य झालो तुम्हाला जे हवं ते मागा आज आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न आहोत त्यावर विश्रवा म्हणाले भगवान तुम्ही खरंच माझी झोळी भराल आत्ता तुम्ही जे म्हणालात ते वचन नक्की पुरे कराल भगवान म्हणाले मनात कसलीही शंका आणू नकोस माझे वचन पूर्ण होते असा त्रिलोकी डंका आहे मी खरंच खूप प्रसन्न झालो आहे आता तुम्ही मागा तुम्हाला काय हवे ते वरदान देईल यावर शीश झुकून विश्रवा म्हणाले हे भगवान तुम्ही तुमचे वचन पूर्ण करा मला हा सुवर्ण सिंधू हवा आहे जिथे हे सुंदर भवन उभारले आहे हाच माझ्या मनात भरला आहे हे ऐता क्षणी सर्व उपस्थित आश्चर्याने पाहू लागले पार्वतीच्या मनावर जसा वज्रपात झाला तिच्या स्वप्नांची एका क्षणात राख रांगोळी झाली तिने विश्रवाला शाप दिला एक दिवस असा येईल तुझे नामोनिशान मिटून जाईल कालोघात ही सुवर्ण नगरी राख राख होऊन जाईल तुझा दिवा विजून घनघोर रात्र होईल आपल्या जवळ होत नव्हतं ते सारं वैभव दाग दागिने तिने विश्रवा ऋषींना दान करून टाकले पार्वती निष्कांचन झाली या दंतकथेचा वास्तवाशी कदाचित संदर्भ असू शकेल हे विश्रवा ऋषी म्हणजेच रावणाचे पित पुढे कालचक्रात राम युगात राम वनवासात असताना रावणाने सीताहरण केले सीतेला पळून नेत असताना तिने रामाला मार्ग कळावा म्हणून मार्गात आपले एक एक सगळे करून अलंकार उतरवून टाकले जेव्हा ती लंकेला पोहोचली तेव्हा तेव्हा तिचे स्त्रीधनही तिच्याकडे नव्हते ती पण पार्वतीसारखीच निष्कांचन झाली होती त्यावरूनच लंकेची पार्वती हा शब्दप्रचार आला आहे वीर हनुमानाने श्रीरामाला सीतेच्या शोधात मदत करत असताना लंकेला जाऊन लंकेचे दहन केले आणि पुढे झालेल्या युद्धात रावण हत्तेसह रावणाचा निर्वंश झाला लंकेच्या पार्वतीचा शाप खरा ठरला वीर ही भगवान शिवाचाच अवतार